आमदार साहेब, मागील दोन दिवसात दोन आमदारांवर हल्ले झालेले आहेत, त्यांच्या गा- वाहनांची तोडफोड झाली आहे. आपण कसं बघता याकडे?
नाही, ॲक्च्युअलमध्ये बघितलं तर असे हल्ले व्हायला नको, पण माझं असं म्हणणं आहे की थोडंसं जे आंदोलनाचे आता प्रकार व्हायला लागलेले आहे ते कुठेतरी म्हणजे पातळी सोडून हे आंदोलन व्हायला लागलेले आहे. तुम्ही आंदोलन प्रतिकात्मक केलं पाहिजे, तुमच्या विचारांनी त्याचे म्हणजे विचार प्रकट केले पाहिजे. गाड्या फोडून त्यांच्यावर हल्ले करून काही साध्य होत असेल तर निश्चित त्या आंदोलकांना जर आनंद होत असेल तर अशा मानसिक विकृत आंदोलकांनी करावे. पण जे काही आंदोलन होतात आहे आणि ज्या गोष्टींमुळे होतात आहे त्या दोन्ही गोष्टी विचार.
आमदार साहेब, सत्ताधारी पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांच्या वाहनावर हल्ला झालेला आहे, काय कसं पाहता?
आमदार राहुल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला होणे, त्याचप्रमाणे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला होणे हे पुरोगामी Maharashtra साठी अशोभनीय आहे. परंतु आमदारांनी सुद्धा वि बोलताना विचार केला पाहिजे, एवढंच माझं मत आहे.